Good morning all. सकाळचे वाजलेले आहेत 6, म्हणजे मी 5:45 वाजताच उठले. आंघोळ वगैरे आवरली आणि लगेच स्वयंपाकाची झाडू वगैरे मारला आणि स्वयंपाकाची तयारी लागते, कारण मुलीचं टिफीन द्यायचं असते मला लवकर. दूध तापायला ठेवलं, लवकर दूध देते, कधी संध्याकाळीच देतात, नाहीतर कधी कधी सकाळी देतात लवकर. दूध गरम करायला ठेवलं आणि इकडे लगेच कणिक मळून घेते. एक 10-15 मिनटं कणिक मळून ठेवते आणि भाजीची वगैरे तयारी करते. भाजी वगैरे काढून ठेवली तशी बाहेर, कणिक पण भिजते तोपर्यंत, भाजीची तयारी होईपर्यंत. कणिक थोडी भिजली की मग चपाती चांगली मऊ होतात. कणिक भिजवून ठेवते. तुम्हाला दाखवते बाहेरचं वातावरण तोपर्यंत. कणिक मळून झाली आहे, त्याला सेट करायला ठेवून दिली. आणि हे बघा बाहेर खूप जास्त अंधार आहे आणि थंडी पण आहे खूप. सकाळी सकाळी तर खूप जास्त थंडी असते. हे बघ, पण छान वाटतं सकाळी सकाळी लवकर उठलं की कामं पण लवकर आवरतात. भाजीची लगेच तयारी करून घेते. मी flower मटरची भाजी बनवणार आहे. 2 चमचे तेल घेतले. तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकून घ्यायची. तेल थोडं गरम झालं त्यामध्ये मोहरी टाकून घेते. मोहरी छान तडतडली की मग लगेच जिरं पण टाकून घेते. आणि थोडासा लसूण मी बारीक चिरून घेतला आहे, तो थोडासा लसूण टाकते. थोडासा लसूण लाल होईपर्यंत त्यामध्ये लगेचच कांदा ॲड करते. कांदा छान परतते तेलामध्ये. कांदा छान परतला की त्यामध्ये थोडंसं टोमॅटो ॲड करते. मिक्स करून घेऊया दोन्ही. त्यामध्ये मीठ ॲड करते, म्हणजे कांदा लवकर मऊ होतो. मीठ ॲड केलं, थोडीशी हळद ॲड केली आणि थोडासा मसाला, काळा मसाला ॲड केला आहे. आणि थोडासा किचन किंग मसाला पण ॲड करते, टेस्ट छान लागते. थोडंसंच ॲड करते. मिक्स करून घ्यायचं छान. त्यामध्ये flower टाकून स्वच्छ धुवून घेतलं आहे flower, त्यामध्ये flower ॲड केला आणि मटर पण ॲड करते त्यामध्ये. मिक्स करून घ्यायचं छान. पाणी टाकायचं नाही अजिबात. टोमॅटो आणि कांद्यामुळे पाणी सुटते छान भाजीला.
त्याच्यावर झाकण ठेवून ठेवून द्यायचं कमी गॅसवर. तोपर्यंत चपात्या पण करून घेते लगेच. तिच्यापुरतं 2 चपात्या करते मी आता, टिफीन पुरतं तिच्या. ती तिचं आवरते तोपर्यंत तिला आंघोळ वगैरे आटपते, ती कपडे वगैरे घालते तिची ती. रेडी तिच्या 2 चपात्या रेडी केल्या.
हातात थोडंसं मेडिटेशन करा, योगा. हातात नुसतं थोडं.
बघा भाजी तोपर्यंत शिजली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं भाजलेले शेंगदाण्याचं कूट टाकले, थोडंसं टाकले. flower छान मऊ झालं आहे, दाखवते तुम्हाला. मस्त flower मऊ झाला आहे, मटर पण शिजलं आहे, पाण्याचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे छान लागते सुकी भाजी. तिचा टिफीन पण आता बांधून घेते. टिफीन पॅक केला आहे तिचा आणि छोट्या टिफीनमध्ये ती फ्रूटच नेते सकाळी तशी. तुळशीला दिवा वगैरे लावून घेते. पूजा वगैरे आटपली आणि तुळशीला दिवा ती अगरबत्ती लावते, तिला लावायची असती. दिवा वगैरे लावते आणि लगेच तिचं डोकं विंचरून घेते. तिने तिनं आवरले पण डोकं वगैरे, पोणी वगैरे मीच हे करते तिचे. गुड मॉर्निंग म्हणते. आणि थोडंसं स्कूलला जायच्या आधी ती एक 5 ते 10 मिनटं मेडिटेशन करते. उठला उठल्या तर काही लगेच टाईम नाही मिळत आहे, थोडा वेळ 5 मिनटं मेडिटेशन करते आणि थोडंसं
वर हात घे.
हे करते. आणि लगेच मी दारात रांगोळी वगैरे पण काढून घेतली, वेळ होता, दिवा वगैरे लावला. सकाळी सकाळी चांगलं वाटतं. आणि देवाची पूजा पण करून घेतली लगेच, दिवा वगैरे लावला आणि तिचा टाईम झाला, मी तिला स्कूलला सोडायला चालले खाली. तिची बस येते गेटवर,
रिओ रिओ
7 वाजून 5 मिनिटांनी बस येते तिची.
बाय. इकडे इकडे.
तिला सोडून आले लगेच वरती आणि मस्त थंडी होती खूप खाली, मग चहा ठेवला लगेच थोडासा, माझ्यापुरताच ठेवला. मस्त गॅलरीत चहा घेते, एन्जॉय करते आता. खूप जास्त थंडी आहे ना. या तुम्ही पण चहा घ्यायला. चहा घेतला आणि लगेच नाश्त्याची पण तयारी करून घेते. चहा झाला की लगेच पोहे वगैरे बनवले. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया नवीन.